मुंबईमधील एका जागेवरून Thackeray आणि पवारांमध्ये नवा फॉर्म्युला ठरणार असल्याची माहिती समजतेय. रावेर आणि जळगावसाठी Pawar आग्रही आहेत आणि उत्तर महाराष्ट्रातील दोनही जागांसाठी मुंबईतील जागेचा दावा आता त्यांना सोडावा लागणार आहे. तर मुंबईतील एका जागेसाठी Pawar आग्रही होते. या संदर्भात अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे जोडले गेलेले आहेत. ओमकार, आपण पाहतोय आता मुंबईमधल्या एका जागेवरून Thackeray आणि पवारांमध्ये नवा फॉर्म्युला ठरणार आहे. हा नवा फॉर्म्युला नेमका कसा असणार आहे, त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली?
श्रद्धा, मुंबईतल्या सहा लोकसभा जागांमधली एक जागा राष्ट्रवादीलाच म्हणजे शरद Pawar गटाला मिळावी अशी मागणी होती. ईशान्य मुंबई याच्या आधी त्या ठिकाणी त्यांचे संजय दीना पाटील एक टर्म खासदार सुद्धा होते, सध्या ते त्यांच्यासोबत नाही आहेत. पण मुंबईत एक जागा मिळावी या संदर्भात शरद Pawar काय आग्रही राहिले होते, या संदर्भात चर्चा सुरू आहेत. पण गणित असं आहे की जर उत्तर महाराष्ट्रातले जळगाव आणि रावेर हे दोन्ही मतदारसंघ शरद पवारांना लढायला हवे असतील तर मुंबईतल्या जागेवरती त्यांना पाणी सोडावं लागणार असा फॉर्म्युला आता समोर येत आहे. त्यामुळे नक्की या तीन जागा, जसं की जळगाव, रावेर दोन आणि मुंबईतली एक, अशा तीन जागांच्या संदर्भातलं वाटप कसं होतंय याच्यासाठी नवीन फॉर्म्युला ठरतोय का हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. पण आताच्या घडीला नाशिक दिंडोरी असेल किंवा जळगाव रावेर या ठिकाणी शरद पवारांना या जागा त्यांच्या प्रेफरन्शियल सीटसाठी त्यांना हव्यात त्या, म्हणजे रावेरमध्ये एकनाथ खडसे स्वतः आता कॅन्डिडेट म्हणून समोर येऊ शकतात. अशा वेळी ज्यावेळी उत्तर महाराष्ट्रात तुम्हाला एक्सेसिव्ह जागा द्यायची असेल तर एक जागा तुम्हाला निगोशिएट करावी लागेल आणि मग ती मुंबईची, ईशान्य मुंबईची जागा निगोशिएट करावी लागेल, त्या जागेवरती पाणी सोडावं लागेल असं प्रथमतः समोर येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जागेवरती आता राखी जाधव असतील किंवा पिसाळ असतील असे मोठे आणि पूर्ण मतदारसंघापुरते कॅन्डिडेट शरद पवारांकडे नाही आहेत, हे फक्त स्थानिक चेहरे आहेत. त्यामुळे मेरिटनुसार जरी जायचं असेल तरी सुद्धा मग हा फॉर्म्युला बसत नाहीये.
हम्म, हम्म.
त्यामुळेच असं आहे की उत्तर महाराष्ट्रात जर एक्स्ट्रा जागा हवी असेल तर मुंबईतल्या जागेवरती शरद पवारांना सोडावी लागणार असं दिसतंय.
नक्कीच ओमकार, अपडेट्स घेत राहू. काय निर्णय होतो या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.